नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण भूगोलाचे काही महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आजचा पहिला प्रश्न आहे, नागपूर या प्रशासकीय विभागात एकूण किती तालुके आहेत? तर त्याचे पर्याय आहे 64 तालुके, दुसरा पर्याय 76 तालुके, तिसरा पर्याय 58 तालुके, चौथा पर्याय 54 तालुके. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रश्न पर्याय क्रमांक 1. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? त्याचे पर्याय आहे 1 साल्हेर, 2 महाबळेश्वर, 3 हरिश्चंद्रगड आणि 4 कळसुबाई. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कळसुबाई. त्यानंतरचा प्रश्न आहे, NDA national defence academy राज्यात टिंबटिंब या ठिकाणी स्थित आहे. तर त्याचे पर्याय आहे मुंबई, 2 छत्रपती संभाजीनगर, 3 नागपूर आणि 4 पुणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पुणे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रात 1 जुलै 1998 रोजी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली आहे? त्याचे पर्याय आहेत लातूर आणि गडचिरोली, 2 जालना आणि सिंधुदुर्ग, 3 नंदुरबार आणि वाशिम आणि 4 धुळे आणि अकोला. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नंदुरबार आणि वाशिम. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प टिंबटिंब येथे आहे. तर त्याचे पर्याय आहे 1 तुर्भे, 2 साक्री, 3 पारस आणि 4 आहे फेकरी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 साक्री. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात संत तुकाराम वनग्राम योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर पर्याय आहे 2 ऑक्टोबर 2004, दुसरा पर्याय 14 एप्रिल 2008, तिसरा 26 नोव्हेंबर 2008 आणि चौथा पर्याय आहे 26 नोव्हेंबर 2006. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 26 नोव्हेंबर 2006. प्रश्न आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय एस सुब्रमण्यम, 2 वर्गीस कुरियन, 3 MS Swaminathan, 4 Vasantrao Naik. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 MS Swaminathan. त्यानंतरचा प्रश्न आहे, मान्सूनच्या 4 महिन्यात वर्षभरातील पर्जन्यापैकी किती टक्के पाऊस महाराष्ट्रात पडतो? तर पर्याय 1 25%, 2 80%, 3 60%, 4 99%. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 80%. नंतरचा प्रश्न आहे, वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून केव्हा मान्यता देण्यात आली आहे? तर IMP प्रश्न आहे हा. त्याचे पर्याय आहे 1990 साली, दुसरा पर्याय 1947 साली, तिसरा पर्याय 1950 साली, चौथा पर्याय आहे 1972 साली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1972 साली.
महाराष्ट्रातील सर्वाधिक दूध उत्पादन करणारा जिल्हा कोणता आहे? तर पर्याय आहे धुळे, 2 पुणे, 3 सांगली, 4 कोल्हापूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कोल्हापूर. महाराष्ट्रातील सर्वाधिक दूध उत्पादन करणारा जिल्हा कोल्हापूर आहे. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर त्याचे पर्याय आहे वैतरणा नदी, 2 उल्हास नदी, 3 तापी नदी, 4 प्राणहिता नदी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 तापी नदी. त्यानंतरचा प्रश्न, औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय आहे 1 बीड, 2 हिंगोली, 3 जालना आणि 4 नाशिक. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हिंगोली. देशातील पहिले अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ कधी स्थापन करण्यात आले होते? तर या प्रश्नाचे पर्याय आहेत 2000 साली, दुसरा पर्याय 1970, पर्याय 2013 आणि चौथा पर्याय आहे 2005. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतरचा प्रश्न आहे, उत्तरेकडील सातपुडा पर्वत व दक्षिणेत सातमाळा अजिंठा डोंगररांगांनी टिंबटिंब खोरे मर्यादित झाले आहेत. तर पर्याय आहे कृष्णा, 2 वर्धा आणि 3 तापी पूर्णा आणि चौथा पर्याय आहे सीना. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा तापी आणि पूर्णा. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त समुद्रकिनारा कोणत्या जिल्ह्याला लाभलेला आहे? तर पर्याय आहेत सिंधुदुर्ग, 2 रत्नागिरी, 3 ठाणे आणि 4 पालघर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 रत्नागिरी. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या विभागात सर्वाधिक वने आहेत? तर त्याचे पर्याय आहे 1 नाशिक, 2 पुणे, 3 अमरावती, 4 नागपूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 नागपूर. नंतरचा प्रश्न आहे, चांगदेव, सुपनदेव, उपनदेव, नाझरदेव हे गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर पर्याय आहे जळगाव, 2 अमरावती, 3 रायगड, 4 रत्नागिरी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 जळगाव. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वाधिक प्रमाण जैवविविधता आढळते? तर पर्याय आहे 1 महाराष्ट्र पठार, 2 पश्चिम घाट, 3 कोकण किनारपट्टी, 4 पर्जन्य छायेचा प्रदेश. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पश्चिम घाट. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी होतो? तर पर्याय आहेत 1 कृष्णा नदी, 2 कोयना नदी, 3 सावित्री नदी आणि 4 वरील सर्व. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 वरील सर्व. त्यानंतरचा प्रश्न, राष्ट्रीय महिला शेतकरी दिन कधी साजरा केला जातो? तर पर्याय आहेत 19 ऑगस्ट, 2 15 ऑक्टोबर, 3 23 डिसेंबर, 4 आहे 1 जुलै. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 15 ऑक्टोबर.
नंतरचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान प्रशासकीय विभाग कोणता? तर पर्याय आहे 1 कोकण, 2 अमरावती, 3 पुणे, 4 नाशिक. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कोकण. त्यानंतरचा प्रश्न आहे, गाळाच्या मृदेचे प्रमाण खालीलपैकी कोणत्या खोऱ्यात सर्वात जास्त आहेत? तर पर्याय आहे 1 भीमा नदी खोरे, 2 गोदावरी नदी खोरे, 3 कृष्णा नदी खोरे आणि 4 तापी नदी खोरे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 तापी नदी खोरे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पठाराने महाराष्ट्राचा किती टक्के भाग हा व्यापून घेतलेला आहे? तर पर्याय आहे 49%, 2 66%, 3 99% आणि 4 90%. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 90%. त्यानंतरचा प्रश्न आहे, अतिपर्जन्याच्या प्रदेशात खालीलपैकी कोणती मृदा आढळते? तर 1 काळी मृदा, 2 तपकिरी काळी मृदा, 3 तांबडी मृदा आणि 4 जांभी मृदा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 जांभी मृदा. त्यानंतरचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान व सर्वात मोठा जिल्हा आहे. तर पर्याय 1 आहे मुंबई उपनगर आणि अहिल्यानगर, 2 नंदुरबार छत्रपती संभाजीनगर, 3 गोंदिया पुणे आणि 4 मुंबई शहर आणि अहिल्यानगर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 मुंबई शहर व अहिल्यानगर. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या वायव्येस खंबाताच्या आखातात मुंबई हाय येथे खनिज तेलाचा साठा टिंबटिंब साली सापडला आहे. तर पर्याय आहे 1 1970 साली, 2 1960 साली, 3 1990 साली, 4 1973 साली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1973 साली. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रात हिमरूल शालीचे उत्पादन कोणत्या शहरात केले जाते? तर एक पर्याय आहे त्याचा सोलापूर, 2 छत्रपती संभाजीनगर, 3 भंडारा, 4 तळेगाव. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील 52 दरवाजाचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर त्याचे पर्याय आहे 1 पुणे, 2 संभाजीनगर, त्यानंतर तिसरा आहे कोल्हापूर आणि चौथा आहे सातारा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 छत्रपती संभाजीनगर. त्यानंतरचा प्रश्न आहे, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या महाराष्ट्राच्या राज्यगीताचे गीतकार कोण आहेत? तर पर्याय आहे शाहीर साबळे, श्रीनिवास खळे, 3 आहे अमर साबळे आणि 4 आहे राजा बडे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 राजा बडे. तर अशा प्रकारे आज आपण भूगोलचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न हे पाहिलेले आहेत. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.